नमस्कार, मी आनंद शितोळे. भारतामध्ये सध्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मतदान सुरू आहे. मग ह्या टप्प्यांमध्ये, वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपण मतदान करत असताना आपण नेमकं मतदान कशासाठी करायचं आहे आणि का करायचं आहे? भारतामध्ये लोकशाही आहे याचा अर्थ असा आहे की तुमच्या माझ्या मताची जी एक मत म्हणून जी किंमत आहे तीच भारतामध्ये असणाऱ्या सगळ्यात श्रीमंत माणसाच्या मताचीही एक मत म्हणून किंमत आहे आणि सामान्य माणसाच्या मताचीही एक मत म्हणूनच किंमत आहे. ज्या वेळेला आपण मताधिकार नोंदवतो, आपला लोकप्रतिनिधी निवडतो, त्यावेळेला आपण फक्त लोकप्रतिनिधी निवडत नाही, तर आपल्या रोजच्या जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत, एक छोटं मूल ज्या वेळेला जन्माला येतं त्यावेळेला त्यांनी ते कुठं जन्मावं, कुठल्या दवाखान्यामध्ये जन्मावं, तो कुठल्या परिस्थितीमध्ये जन्मावं, इथपासून त्या मुलाच्या शिक्षण, आरोग्य, त्याचा रोजगार आणि त्याचं पुढचं सगळं आयुष्य ह्याचे प्रत्येक निर्णय जे होतात, ह्या प्रत्येक निर्णयांवर कुणाचा प्रभाव असतो? ह्या प्रत्येक निर्णयांवर सरकारचा प्रभाव असतो, सरकारच्या निर्णयांचा प्रभाव असतो. मग सरकारचे जे निर्णय आहेत हे निर्णय नेमके ठरतात कसे? सरकारचे निर्णय ठरतात सरकारच्या धोरणांनी, सरकारच्या कायद्यांनी. मग जर समजा आपल्या आयुष्यावर होणारे जे परिणाम आहेत ह्या परिणामांचे सगळे निर्णय जर राजकीय नेते घेत असतील तर आपण राजकीयदृष्ट्या किती सजग असायला हवं. आणि म्हणूनच ज्या वेळेला आपण मताधिकार नोंदवायचा असं ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला आपल्याला प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेला आपला मताधिकार नोंदवण्याची गरज आहे त्या त्या वेळेला आपण मताधिकार नोंदवला पाहिजे. आणि नुसताच मताधिकार नोंदवायचा नाही, तर मताधिकार नोंदवताना काय बघितलं पाहिजे, तर जो पक्ष, जो राजकीय नेता आपल्या जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत, सामान्य माणसांच्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर संवेदनशील भूमिका घेतो आणि संवेदनशील भूमिका घेऊन त्या पद्धतीने वागतो किंवा ह्यापूर्वी तो वागलेला आहे किंवा तो पक्ष किंवा तो नेता याचा ट्रॅक रेकॉर्ड त्या पद्धतीने आहे, याचा आपण विचार करायचा आहे आणि हा विचार करून मगच आपण मतदान करायचं आहे. अन्यथा जर समजा आपण पाच वर्ष आपल्या मताने काय होणार आहे असा जर विचार केला आणि आपण मतदानाला गेलोच नाही तर त्याच्यानंतर पुढची पाच वर्ष आपल्या देशामध्ये जे काही होईल किंवा जे काही घडणार आहे त्याच्यासाठी आपण कोणाला जबाबदार धरणार आहोत आणि आपल्याला जबाबदार धरण्याचा हक्क, नैतिक हक्क तरी कुठे उरतो आहे?
दुसरी बाब अशी आहे की निवडणूक ज्या वेळेला आपल्याकडं होते आहे, लोकशाहीचा उत्सव ज्याला आपण म्हणतो आहोत, ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जर समजा ह्या भारताच्या राज्यघटनेने आपल्याला जे मूलभूत अधिकार आणि स्वातंत्र्य दिलेले आहेत, उदाहरणार्थ अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, शिक्षणाचा आपल्याला अधिकार आहे, रोजगाराचा अधिकार आहे, त्याचबरोबर आपली घटना आपल्याला समानतेचा अधिकार देते आहे. हे सगळे अधिकार, ही सगळी जी मूलभूत हक्क आणि स्वातंत्र्य आहेत, ही स्वातंत्र्य जर आपल्याला उपभोगायची असतील तर त्याच्यासाठी भारतामध्ये ह्या लोकशाही प्रक्रियेतून, निकोप लोकशाही निवडणूक प्रक्रियेतून एक चांगलं सरकार निवडलं गेलं पाहिजे, तरच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. कारण जर समजा आपण उदासीन राहिलो आणि जर समजा आपण मतदानच केलं नाही किंवा ही जे आपले हक्क आहेत या हक्कांविषयी आपण जागरूक राहिलो नाही, तर मग आपल्याला पुढची पाच वर्ष किंवा त्याच्यानंतरची पाच वर्ष ज्या काही गोष्टी आपल्यासोबत घडतील त्या गोष्टींसाठी आपल्याला कोणालाही दोष देता येणार नाही, त्याची जबाबदारी आपली स्वतःची असेल. त्यामुळे आपला मताधिकार नोंदवा, सजगपणे नोंदवा, विचारपूर्वक नोंदवा आणि आपला लोकप्रतिनिधी आपल्या जगण्यामरणाचे प्रश्न मांडेल याची काळजी घेऊनच आपला लोकप्रतिनिधी निवडवा. धन्यवाद.